राज्यात सध्या उष्णता कमालीची वाढली असून आज जळगावात सत्तेचाळीस पॉईंट आठ अंश तापमानाची नोंद झाली. बहुतांश महाराष्ट्रात तापमान चाळीस अंशांहून अधिक झाले आहे. सध्या एवढी उष्णता का वाढली आहे? मार्च ते मे हा तीन महिन्यांचा मान्सूनपूर्व हंगाम महाराष्ट्रासाठी भौगोलिक रचनेनुसार वातावरणात एकाएकी खूप बदल घडवून आणतो. कोकण किनारपट्टीला समुद्राचा खारा वारा आणि किनारपट्टीतील अधिवासासाठी दररोज आढळतो. दिवसा व रात्री वाऱ्याची दिशा वेगळी असते. याच दरम्यान पाकिस्तान आणि अफगाणिस्तान व राजस्थानच्या भागातून उच्च दाबाची प्रणाली झाली तर वायव्य दिशेकडून गुजरात, अरबी समुद्रावरून वारे आणि उष्णता व आर्द्रता घेऊन मुंबईसह संपूर्ण कोकणात सह्याद्रीवर अडकून आढळतात व जबरदस्ती उष्णतेची जबरदस्त लाट मुंबईसह कोकणात, महाराष्ट्र इतर भागापेक्षा जाणवते. पूर्वमोसमी मार्च ते मे हंगामात जेव्हा दोन प्रतिचक्रीवादळे अथवा प्रतिविवर्त किंवा अँटीसायक्लोन किंवा उच्च दाबाचा हवाचा डोंगर एक अरबी समुद्रात तर दुसरे बंगालच्या उपसागरात किंवा किनारपट्टीच्या भूभागावर तयार होतात, तेव्हा या दोघांच्यामध्ये वाऱ्यांची विसंगती विंड डिस्कंटिन्युटी तयार होते. म्हणजेच वारे एकमेकांच्या विरुद्ध महाराष्ट्रात तसेच देशाच्या मध्यावर वाहू लागतात. अरबी समुद्राच्या बाजूला उत्तरेकडून दक्षिणेकडे तर बंगाल उपसागराच्या बाजूला दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहतात. या दोघांमध्ये जी निर्वात पोकळी तयार होते तिलाच वारा खंडिता म्हणतात. सीझननुसार घडणाऱ्या प्रणालीनुसारच देशात पूर्वमोसमी मार्च, एप्रिल, मे असे तीन महिने या सीझनमधील वारा खंडिता खंडिता ही प्रणालीसुद्धा ठळक वैशिष्ट्यांची असते आणि ह्या प्रणालीमुळे देशात पंधरा ते वीस डिग्री अंश उच्च दरम्यान दाब क्षेत्र तयार होतात व काही कालावधीनंतर ते हळूहळू विरळीतही होत असतात. आज वारा ही खंडिता प्रणालीमुळे समुद्रसपाटीपासून नऊशे मीटर उंचीपर्यंत हवेच्या कमी दाबाचा असा हा दक्षिण कर्नाटक ते पूर्व विदर्भापर्यंत पसरला असून याची रुंदीही काही किलोमीटरमध्ये असून त्यामुळे तेथे वारा शांत बसतो आणि हवेच्या दाबांच्या रेषांचे व वाऱ्या दिशांचे जोड क्षेत्र तयार होत असते. त्यामुळे या क्षेत्रात आर्द्रतायुक्त हवा.